Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. पंढरपूर एकादशीला निघालेली मोटरसायकल अपघातात एका व्यक्तीचे निधन. मोहोळ पंढरपूर रोडवर विसाव्याच्या पुढे समोरून येणाऱ्या मारुती ओमिनी या गाडीने मोटरसायकलला धडक दिली आहे. या धडकेत दादा दुधाळ, राहणार वडजी, तालुका दक्षिण सोलापूर यांचे अपघाती निधन. सिंदगावचे तुळशीराम पाटील यांचे ते नातू होते. अपघाती निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, तीन मुली, एक मुलगा, आई, वडील असा परिवार असून अशा या दुःखद घटनेने सोलापूर व सोलापूर शहरातील आजूबाजूच्या नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.